दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचा प्रचार इतका खालच्या पातळीवर गेला आहे की टीव्हीवर एखाद्या नेत्याचं भाषण सुरू असेल तर ते आपल्या कुटुंबासमवेत ऐकावे की नाही असा प्रश्न आता पडू लागला आहे. या आधी सुद्धा चुरशीच्या निवडणुका झाल्या आहेत. राजकीय पक्षांनी एकमेकांवर टोकाची टीका केली आहे, परंतु त्या टीकेला सभ्यतेची झालर होती. इंदिरा गांधी, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, यशवंतराव चव्हाण यासारख्या कित्येक नेत्यांची भाषणं लोक कान देऊन ऐकायची. पण आताचे नेते आपल्या भाषणातून जे शब्द प्रयोग करतात त्यातून ते तरुण पिढी पुढे कुठला आदर्श ठेवतात असा प्रश्न पडतो. शरद पवारांसारख्या फक्त वयाने ज्येष्ठ असलेल्या नेत्याने प्रचार सभेत आंधळ्याचा हात कुठे असतो असा उल्लेख केला. devendra fadnavis यांनी आम्ही तेल लावून तयार आहोत पण आमच्यासमोर कोणी लढायला तयार नाही असं सांगितलं, तेव्हा शरद पवारांनी आम्ही असल्या लोकांशी कुस्ती खेळत नाही असं सांगताना जे हातवारे केले ते आपण आपल्या आईवडिलांसमोर, भावा बहिणीसमोर किंवा मुलांसमोर ऐकू सुद्धा शकू नाही. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बघितलं तर ते गल्लीतल्या एखाद्या चिल्लर गुंडाप्रमाणे आपल्या भाषणात शिव्या देतात, त्याबद्दल काय बोलावे असा प्रश्न पडतो. कोकणातल्या सभेत नारायण राणेंबद्दल बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, रस्त्यात आडवा आला तर तुला गाडून पुढे जाऊ. ही भाषा महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राज्याच्या माजी मुख्यमंत्र्याची आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कितवा स्वातंत्र्य दिन यावर बोलताना ते अडखळले होते. त्यावेळी नारायण राणे म्हणाले होते की मी जर तिथे असतो तर कानाखाली दिली असती. तेवढ्यावरून उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंना अटक केली होती. उद्धव ठाकरे तर एखाद्याला गाडण्याची भाषा करीत आहे तर मग त्यांच्या मुसक्या आवळून त्यांना तुरुंगात डांबायचे का? संजय राऊतांबद्दल तर काही बोलायलाच नको, कारण मराठी माध्यमांनी प्रमाणापेक्षा जास्त प्रसिद्धी देऊन संजय राऊत सारख्या विकृत माणसाला मोठं केलं आहे. आदित्य ठाकरेंचं जेवढं वय आहे तेवढी वर्ष शिवसेनेसाठी कष्ट करताना प्रसंगी लाट्या खाट्या खावायला लागलेला एकनाथ शिंदे, रामदास कदमांबद्दल जी भाषा आदित्य वापरतात त्यावरून त्यांच्यावर झालेले किंवा केलेले संस्कार दिसून येतात. देशातील दोन चर्चित मृत्यू प्रकरणात संपूर्ण देश ज्यांच्याकडे संशयाने पाहतो आहे आणि अजून त्या संशयाचं निराकरण झालं नाही ते आदित्य ठाकरे प्रचार सभांमधून जनतेला मार्गदर्शन करत आहेत. देशाला असे नेते मिळाले आहेत की ही देशाची शोकांतिका आहे.